नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत चीज कॉर्न बॉल, जे की एक व्हायरल रेसिपी आहे. तर त्यासाठीचे साहित्य: उकडलेले बटाटे, sweet corn, cornflour, mozzarella cheese, crush sweet corn, bread crumbs, त्यानंतर शिमला मिरची, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, cheese cube, chaat masala, black pepper powder, मीठ, चिली फ्लेक्स, चा लसूण पेस्ट. आता सर्वात पहिले स्वीट कॉर्न थोडेसे बॉईल करून घेतलेत. तर आता चीज बॉलसाठी लागणारे ब्रेड क्रम्स घरीच कसे बनवायचे ते आपण बघूयात. आपले ब्रेड असतात ना, ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे. त्यानंतर एका गरम कढईमध्ये ते चांगले क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे आता बारीक गॅसवर होऊन द्यायचे, म्हणजे ते छान क्रिस्पी होतात आणि त्याला अधनंमधनं कंटिन्यू हलवत राहायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडासा लाल तिखट टाकून घ्यायचा, त्याने त्याचा कलर छान येतो. आता तुम्ही बघू शकता की पाच ते सात मिनिटांनंतर आपले ब्रेड क्रम्स अतिशय क्रिस्पी झालेले आहेत. आता मी उकडलेले बटाटे किसून घेते. त्यानंतर एका मोठ्या वाटीमध्ये पहिल्यांदा बटाटे काढून घेतलेत. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची आणि कोथिंबीर घालून घ्यायची. त्यानंतर काही कॉर्न मी बारीक करून घेतले होते ते त्यात टाकून घ्यायचे आणि काही तसेच टाकून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये चिली फ्लेक्स, चाट मसाला, लसूण आणि मिरच्यांचा ठेचा, ब्लॅक पेपर पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि थोडेसे ब्रेड क्रम्स घालून घ्यायचे आणि साधारणतः एक चीज क्यूब त्यावर किसून घ्यायचा. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. आता आपलं पीठ व्यवस्थित एकजीव झालं आहे आणि त्याचा व्यवस्थित असा गोळाही तयार होतो. त्यानंतर त्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि व्यवस्थित त्याला लावून घ्यायचं, म्हणजे ते जास्त हाताला चिकटत नाही.
आता आपण चीज बॉलसाठी लागणारी कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घेऊया. त्यासाठी थोडंसं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि त्यात थोडंसं पाणी घालून ते त्याची व्यवस्थित पेस्ट तयार करून घ्यायची. आता आपण चीज बॉल बनवून घेऊयात. त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा, तो व्यवस्थित मळून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं मोझरेला चीज घालायचं आणि ते व्यवस्थित दाबून त्याचा व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा. अशाच पद्धतीने सर्व गोळे तयार करून घ्यायचे. आता आपल्याला एक एक करून सर्व गोळे सर्वात पहिले कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायचे आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे. त्याला ब्रेड क्रम्स लावल्यानंतर त्याला हातावर थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याला ब्रेड क्रम्स व्यवस्थित लागले जातील आणि ते छान क्रिस्पीही होतील. आता मी एका साईडला तेल गरम व्हायला ठेवलं होतं. आता आपलं तेल बऱ्यापैकी गरम झालं आहे. अशातच त्यामध्ये एक एक करून सर्व चीज बॉल टाकून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर डीप फ्राय करून घ्यायचे. चीज बॉल तेलात टाकल्यानंतर त्याला मध्ये मध्ये थोडंसं हलवत राहायचं. आता तुम्ही बघू शकता की आपल्या चीज बॉलचा रंगही छान आला आहे आणि ते छान क्रिस्पीही वाटत आहेत.
अशाच पद्धतीने राहिलेले चीज बॉलही तळून घ्यायचे व्यवस्थित. तर अशा सोप्या पद्धतीने आपले चीज कॉर्न बॉल तयार आहेत. बघा, दिसताय ना किती छान क्रिस्पी पण झाले आहेत. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका अनोख्या रेसिपीसोबत.